शेवट आई शोरूम मध्ये आहे काय बाळ माझं वाटलं मला माझं बाळ. मी पळत गेले, नाही तर तिकडं तर तिनं अशी करून उभारले, अशी तिच्या डोळ्याला पाणी नाही, कसलं असं काय घटना घडल्या नाही, फरागत उभारले. मॅडम काय झालं, अनुष्का कुठं आहे? मैं क्या बताऊ मॅडम, अनुष्का कहाँ है बताओ मुझे, बताओ. मैं क्या बताऊ, मी म्हणले मॅडम अनुष्का कहाँ है बताओ. मी म्हणलं मॅडम माझं बाळ कुठं आहे, माझं बाळ कुठं आहे, मला दाखवा माझं बाळ कुठं आहे. आणि मैं क्या बताऊं आपको, आपकी बेटी ने सुसाइड किया है.
झालं एवढंच भाषण केलं, बाकीचं काहीच नाही.
एवढं सांगितली आणि ती दुसरी आली नंतर ना आणि म्हणते अशी मांडी घालून बसली आहे आणि मांडी घालूनच फाशी लावून घेतली.
तिनं शब्दच केला नाही, केली ती फरारच झाल्या.
मग मला सांगा तुम्ही मांडी घालून फाशी येते का, येते का? असं कराय लागते फाशी.
एवढं एवढं लेकरू त्याला पाचशे सुद्धा
एवढा टावेल आहे सर,
सहावीचं बाळ आहे माझं, सहावीचं बाळ आहे.
पाचवी सहावी.
एवढाच टावेल आहे 50 रुपयाचा, आणि त्यांनी फाशी घेतली म्हणाले.
हा मी त्या टावेलला रक्त लागले का काय झाले म्हणून मी घ्यायले, माझ्या हातातलं वडली आणि तिने निघून गेली.
टावेल पण घेऊन गेली. टावेल घेऊन जायचं की आम्हाला इथं. आपण यायच्या आधी तर त्यांनी त्या खोलीत टावेल घेऊन जायचं, थांबायचं इथं. त्यांनी का पळून गेले?
तिने दाखिले नाही, मी बघितले माझं टावेल माझ्या बाळाला मी दिलेलं.
आम्हाला लेकराचं तोंड सुद्धा दावलं नाही.
मग माझ्या लेकराचं टावेल इथं कसं आहे म्हणलं, मी बघा देऊ टावेल माझं घेतले.
आम्ही तिथं
नाही हो नाही, हातातलं वडली. तर आम्ही इकडं बघायला तिकडं आम्हाला बाळ दाखवा, आमचं आमचं बाळ. मग ह्यांचं काम आहे आई वडिलाला बोलवायचं, पोलीसवाला बोलवायचं, घटनास्थळी न्यायचं,
इथून हलवायचंच नाही.
पण न्यायचंच नव्हतं त्यांनी.
तुम्ही आता इथं शाळेत आलो, इथं शाळेत आल्यावर तुम्हाला कोण शिक्षक कोण दिसला का, स्टाफ दिसला का?
माझं बाळ बघायचं. कोण नाही, कोण सध्या नाही,
पूर्वाने बोललेलं सांगा की.
एक
शिक्षक पळून गेले.
ए सोनू, पूर्वाने बोललेलं सांगा की.
तिथं मी रूम मध्ये गेले हो. माझ्या लेकराच्या उदयगीर मध्ये होती माझी मुलगी. मग आम्ही पळत गेले, गेल्यावर मावशी आम्हाला काय करू नका, काय केलंय ती मॅडमनच केलंय, काय केलंय ती मॅडमनच केलंय, मॅडमलाच काय
लेकरं खिडकीतून वरून लेकरं म्हणाल ते आम्हाला काय करू नका.
इथं आल्यावर झालं.
बी करा, आम्ही नाही काय करा म्हणून लेकरं पळाल ते. आम्ही कुणाच्या बाळाला काय केलं नाही, आम्ही कुणाच्या बाळाला
तुम्ही इथं आल्यावर आता इथं पोलीस गाड्या 2-3 आलेल्या आहेत, तुमच्याशी पोलिसांची काय चर्चा झाली का?
आल्या चर्चा आम्ही गेट
नाही नाही, काहीच नाही.
हा, त्याने पीएम होऊ द्या बोलते ते.
ढकलून आला पुढे बघायला तिथं एवढी एवढी पट्टी लावली आहे तिथं, म्हणून हातरून हाय, पांघरून हाय, स्वेटर हाय आणि शाळेचा ड्रेस हाय.
पीएम करून घ्या, त्याच्यावर आम्ही आणि ते पोस्टमार्टम करायचं पडलं पोलीस काय म्हणलं ते
म्हण आम्हाला तोंड सध्या आमच्या बाळाचं बघून द्यायला नाही. आमच्या बाळाचं काम होतं शाळेचं, आम्हाला दाखवायचं, आम्हाला दाखवायचं, आम्हाला सांगायचं ह्यांचं काम होतं.
रिपोर्टवर करता बोलते ते.
ती पूर्व्या म्हणल्या काय करायचं ती मॅडमला करा म्हणल्या, ती पोरी मॅडमला करा, आम्ही नाही काय कराय.
टावेल ना असं ही केल्या म्हणले ना आबाळीला मार लागला.
एकंदरीत प्रकार आपल्या लक्षात आले असेल की आपण प्राथमिक पाहता इथं इथल्या शिक्षकांनी किंवा इथल्या शाळेतल्या कुठल्याही स्टाफने नातेवाईकांना व्यवस्थित आणि खरी काय ती माहिती न दिलेली आपल्या इथं समजते.
नाही कोणता कलेक्टर सध्या इथं आला नाही.
आणि इथून डायरेक्ट नातेवाईकाला हॉस्पिटलमध्ये बोलवून एकदम त्यांना
त्यांचं काम आहे इथं यायचं,
सगळे फरार हाते
याच्यामध्ये काय म्हणणार आपण त्याला हिडनमध्ये ठेवून त्यांना की त्यांच्या मुलीला नेमकं काय झालं हे त्यांनी सांगितलेलं.